धुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुलेनगर येथे विपश्यना केंद्र बांधणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते तक्षशिला शुद्ध विहार महात्मा ज्योतिबा फुले नगर मोगलाई येथे संपन्न झाला. निव्वळ भपकेबाज कार्यक्रम न घेता धुळे शहरातील घटकांचे सर्वांगीण विकासाचे ध्येय डोळ्यासमोर असल्यानेच विपश्यना केंद्रासारखा अभिनव प्रयोग राबविता आल्याचे प्रतिपादन आमदार शाह यांनी केले. मोगलाई तक्षशिला बुद्ध विहार महात्मा ज्योतिबा फुले नगर येथे बुद्ध विहार मंडळाचे अध्यक्ष आनंदा सैंदाने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांनी आपल्या भाषणात सांगितले की मी निवडून आल्यानंतर शहरात समस्यांची प्रचंड मोठी जंत्री होती. ही एक प्रकारे मनपातील सत्ताधारी आणि पुरुष श्रमींच्या लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेची पावती होती. त्यामुळे मला शहरातील नागरिकांच्या प्रश्नांबाबतीत चिंतन करावे लागले आणि त्यातून समस्या करण्याचा मार्ग प्रशस्त झाला. निव्वळ रस्ते, गटारी, कुंपण, भिंत, उद्यान पद्धती यासारखी कामे करून चालणार नाही व शहराचा बौद्धिक चेहरा बदलण्यासाठी अभ्यासिका विपश्यनागृहांची निर्मिती आवश्यक आहे. म्हणून शहरात दोन विपश्यना केंद्र आणि चार अभ्यासिका मंजूर करून आणल्या आहेत. आज त्या प्रत्यक्षात येत असल्याचे विशेष आनंद होत असल्याचे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी या प्रसंगी केले. ॲडव्होकेट विलास जालटे, इंजिनियर अविनाश थोरात, ॲडव्होकेट मधुकर भिसे, सलीम शाह, माजी नगरसेवक नासिर पठाण, गनी डॉलर, सईद बेग, येसू तायडे, आनंद लोंढे, साहेबराव लोंढे, किसन बागुल, हरिश्चंद्र लोंढे, देवीदास जगताप, प्रभाकर खड्डारे, गुलाबराव लोंढे, निजाम सय्यद बी युवाग, मधुकर निकुंबे, शरद वेंदे, संजय ऐरे, ईश्वर खैरनार, जैतवन मोरे, प्यारेलाल पिंजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद सैंदाने यांनी केले तर आभार रवी नगराळे यांनी मानले. यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान बागुल, चंद्रकांत बागुल, ईश्वर जाधव, चंद्रभान लोंढे, विलास भामरे, देवीदास गोडसे, तेजस उशिरे, प्रशिक भामरे, योगेश बिराडे, यतीन सरदार, मुकुंद भामरे, सचिन ऐरे, कुणाल गायरे, गौतम बिराडे, अरिहंत सरदार, शुभम भामरे, अविनाश शिरसाट, यश पवार, रोहित डिकम, शुभम ऐरे, शुभम नेरकर, विशाल केदार, रवींद्र वाघमारे, नितीन बागुल, अमोल भामरे यांनी परिश्रम घेतले.
आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब, पहिले एवढा मोठा निधी आम्हाला या प्रभागासाठी मंजूर करून दिला म्हणून आम्ही डॉक्टर साहेबांचं, फारुख शाह साहेबांचं आम्ही पहिले शब्द सुमनांनी आम्ही स्वागत करतो.
साहेब, गेल्या चाळीस वर्षापासून हा प्रभाग मध्ये जे सगळ्यात मोठं मोठं काम असेल तरी आम्ही आमचं मोगलाई फुलेनगर बुद्ध विहार मंडळाचं जे विपश्यना केंद्र आहे, एक कोटी रुपये तुम्ही आम्हाला दिलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत कुठल्याच प्रभागामध्ये असा निधी वापरला गेलेला नाही आणि हा निधी असतो हे माहीत देखील नाही. साहेब असतील मुलांच्या शिक्षणासाठी, त्याच्यानंतर विविध कार्यालय, मोठमोठाले कार्यालय, पण पाच पाच कोटी रुपयाचे कार्यालय या ठिकाणी साहेबांनी निधी आणलेला आहे आणि पर्यंत परत आणलेले आहे. आणि रस्ते देवपुरी विभागासाठी कमीत कमी चाळीस पन्नास कोटी रुपये रस्त्यांसाठी आणले. साहेबांनी हिंदू मंदिर असतील त्यांच्या त्यांचे वाल कंपाऊंड केले. बुद्ध विहार म्हणजे आता आपलं हे पहिलं विपश्यना केंद्र आहे, दुसरं वाडी पोखर येथे एक बुद्ध विहार पन्नास लाख रुपये त्यांना देखील दिला अजय चव्हाण यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर पाच कोटीचं अवदान येथे देखील बुद्ध विहार त्यांनी साकारण्याचा हे केलेला आहे, संकल्प केलेला आहे. आणि मस्जिद मस्जिद असेल, कब्रस्तान असतील, अशा बहुतेक ठिकाणी साहेबांनी म्हणजे असा कुठलाही प्रवर्ग जो आहे तो साहेबांनी वंचित ठेवलेला नाही. आणि म्हणून साहेबांचं जे काम आहे ते काम एकदम अगदी जोमाने चालू आहे आणि त्या कामाला आमच्या शुभेच्छा आहेत साहेब. आणि याच्या पुढे राहिलेले काम तुम्ही भरभराटीने करावे अशी आम्ही अपेक्षा करतो.
शहरातील जे दुर्लक्षित घटक आहेत या दुर्लक्षित घटकांना झुकतं माप दिलंय. कदाचित हा आमदार साहेबांचा पूर्वग्रह दूषितपणा असेल. मित्र हो, पूर्वग्रह दूषितपणा हा शब्द डिक्शनरीमध्ये वाईट अर्थानं वापरला जातो, पण या मतदारसंघात आम्हाला तो शब्द चांगल्या अर्थानं घ्यावा लागतो. याचं कारण का, तर गेल्या अनेक वर्षात या सर्व दुर्लक्षित घटकाकडं स्वातंत्र्यानंतरच्या काळात या सर्व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे आज आमदार साहेबांना पूर्वग्रह दूषितपणाने या समूहाचा विकास करणं भाग पडतंय. मंदिर, मस्जिद हे तर केलंच, बुद्धविहारला निधी दिला, रस्ते करणं, गटारी करणं, विकास कामं करणं हे लोकप्रतिनिधी प्रतिनिधींचं कर्तव्यच आहे. परंतु आमदार साहेबांच्या डोक्यात एक वेगळी संकल्पना होती. काय संकल्पना होती ती? आतापर्यंत लोकांनी केले तो रस्ते, पण आपण असं वेगळं काम करूया की ज्याचं नाव इथं असलं पाहिजे आणि ज्याच्यामुळे या शहराचा बौद्धिक चेहरा बदलला पाहिजे.
म्हणून शहरात चार अभ्यासिका बांधण्यात आल्यात. विद्यावर्धिनी परिसरात अभ्यासिका, कबीरगंज परिसरात अभ्यासिका, विटाभट्टी परिसरात अभ्यासिका, अशा चार अभ्यासिका बांधण्यात आल्या आणि दोन विपश्यना केंद्र. विपश्यना केंद्र आणि अभ्यासिका का बांधल्या असतील? तर विपश्यना केंद्रामध्ये लोकांनी विपश्यनेसाठी यावं आणि आपला आपल्या मनाचा, आपल्या स्वतःचा विकास घडवण्यासाठी चिंतन करावं. अभ्यासिकेमध्ये काय यावं? तर अभ्यासिकेमध्ये येऊन विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि आपल्या भावी जीवनात यशस्वी व्हावं. ही संकल्पना यापूर्वीच्या लोकांना का जमली नाही, हा सगळ्यांच्या मनातला प्रश्न असेल.
मोगलाई परिसर येथे फुले कॉलनी येथे फुले नगर इथे एक विपश्यना केंद्राचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील रहिवासी आमचे मित्र रविभाई नगराळे, तसेच आमचे तसेच आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र अण्णा लोंढे व अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी सामाजिक न्याय विभागातून त्या कामासाठी एक कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, नगरसेवक गनी डालार, कैसरभाई पेंटर, सलीम सेठ, छोटू आजी मच्छीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, तुम्ही जिल्ह्याचा
आहे, म- मला शहरातच राहू द्या, कारण शहरात खूप काम करायचे. आता एवढे काम करून सुद्धा मला असं वाटतो की अजून मला खूप काही करायचं आहे. एका उर्दू शायरचा एक शेर आहे की हजारों ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमान लेकिन फिर भी कम निकले.
ओवैसी साहेबांनी सांगितलं.
हे बरोबर आहे. असदुद्दीन ओवैसी साहेबांचा जर आदेश आला की धुळे अ, लोकसभा मतदारसंघातून एम I एमची सीट उभी करायची आहे, तर आम्ही नक्कीच जोमाने काम करू आणि जे काही उमेदवार ठरतील त्याचा आम्ही प्रचार जोरात कर- करू.